बघा, अ व ब नळ एक बादली अनुक्रमे 12 मिनिटात व 15 मिनिटात भरतात. दोन्ही नळ एका वेळी सुरू करून 3 मिनिटांनी अ नळ बंद केल्यास ब या नळास बादली भरण्यास किती वेळ लागेल? नळ टाकी या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवत असताना घ्यावयाची काळजी. अ हा नळ बादली 12 मिनिटात, ब हा नळ बादली 15 मिनिटात भरतो. ओके, करायचं काय सर? तर इथं 12 आणि 15 यांचा लेकरांनो लसावी काढायचा. दोन्ही संख्या 3च्या पाड्यात, 3 चूक 12, 3 5 15. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. हा नळ अ आणि हा नळ ब. लसावी काढा म्हणजे 3 गुणिला 4 गुणिला 5. 3 चूक 12 पंच 60 भाग. ही बादलीची काय सर? धारक क्षमता. ही बादलीची आम्हाला धारक क्षमता प्राप्त होते. दुसरा प्रश्न मनाला विचारा की प्रत्येक नळाचं प्रति मिनिट कार्य, प्रति मिनिट बादली भरण्याचं काय हो? प्रत्येक नळाचं कार्य प्रति मिनिट प्रत्येक नळाचं बादली भरण्याचं कार्य किती? आता इथं अ मांडा. बादलीचे एकूण भाग आहेत 60 अ, ती बादली 12 मिनिटात भरतो म्हणून भागीला 12. भाग जातो 5 न, म्हणजे अ हा नळ प्रति मिनिटाला 5 भाग बादलीचे भरतो. बच प्रति मिनिट कार्य किती सर? बादलीचे एकूण भाग ब, ती बादली 15 मिनिटात भरतो. हा भाग 4 न जातो म्हणजे ब हा नळ ती बादली प्रति मिनिटाला 4 भाग एवढी भरतो.
लक्षात घ्या. आता दोन्ही नळ म्हणजे अ आणि ब प्रति मिनिट किती कार्य करतात बादली भरण्याचं, तर याची बेरीज 5 आणि 4 9 भाग. लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते, दोन्ही नळ एका वेळी सुरू करून 3 मिनिटांनी अ नळ बंद केला. 3 मिनिटांनी अ नळ बंद केला करू द्या, मात्र 3 मिनिटं दोन्ही नळांनी सोबत मिळून मिसळून बादली भरण्याचं काम केलं. मग दोन्ही नळाचं लक्ष द्या, दोन्ही नळाचं 3 मिनिटाचं कार्य, दोन्ही नळाचं 3 मिनिटाचं कार्य किती, तर 3 गुणीला दोन्ही नळ एका मिनिटाला बादलीचे 9 भाग भरतात. कसे, तर 5 आणि 4 9. ओके, म्हणून इथं ते 9 भाग गुणीला घ्या, हा गुणाकार करा 27 भाग. याचा अर्थ दोन्ही नळांनी 3 मिनिटात बादलीचे 27 भाग भरले. आता बादली भरायची किती उरली, बादली भरायची उरली किती, हा प्रश्न मनाशी विचारायचा. त्यासाठी बादलीचे एकूण भाग 60 पैकी 3 मिनिटाचं दोन्ही नळाचं बादली भरण्याचं कार्य इथं मांडायचं वजा स्वरूपात, आणि ही वजाबाकी करायची लेकरांनो. 3 33 भाग, म्हणजे आता बादली भरायची राहिली 33 भाग. लक्ष द्या. मग आता ही उरलेली किंवा भरायची राहिलेली बादली ब या नळाला भरायची, कारण तर आता अ नळ बंद केला, तर ब या नळास उर्वरित बादली भरण्यास किती वेळ लागेल? बघा, 33 उरलेले बादलीचे भाग आणि ब नळाची कार्यक्षमता. ब हा नळ प्रति मिनिटाला 4 भाग एवढं बादली भरण्याचं काम करतो. हा भाग जातो लेकरांनो 8.25. हे उत्तर प्राप्त होते मिनिटांमध्ये. सर हे 8.25 मिनिटं म्हणजे लक्ष द्या, 8.25 हे आहेत मिनिट. हे याच्यातले हे 8 मिनिट आणि हे सुद्धा 0.25 म्हणजे मिनिटच आहेत, मात्र याचं रूपांतरण सेकंदामध्ये करावं लागतं.
लक्ष द्या, हे दशांश अपूर्णांकामध्ये आहेत मिनिटं, मात्र 8 मिनिटं आणि हे कितीतरी सेकंद आहेत, तर मग ॲक्युरेट किती सेकंद बाबा? हे 8 मिनिटं आहेत, याच्यात काही वांदा नाही. 0.25 हे सुद्धा मिनिटं आहेत, नो प्रॉब्लेम. मात्र हे कितीतरी सेकंद आहेत मिनिटातले, लक्षात घ्या. मग किती सेकंद हो सर? त्यासाठी 0.25 सोबत एका मिनिटातील 60 सेकंद गुणीला घ्या, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतात वाघ सर. 6 पंच 30 सर, हातच्याले 3, साई दोन्ही 12 आणि 3 15. लक्षात आलं तुमच्या? आता दोन घरं सोडून दशांश चिन्ह, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला कितीही शून्य असू द्या, महत्व नसते. म्हणजे 15 सेकंद. काय 15 सेकंद? हे 0.25 मिनिट म्हणजे काय, तर हे 15 सेकंद. उत्तर काय सर प्रश्नाचं ते सांगा. उत्तर 8 मिनिटे आणि 15 सेकंद. हे तुमच्या प्रश्नाचं एखाद्या वेळेस पर्यायामध्ये पहिलाच पर्याय असते 8.25 सेकंद. लक्षात आलं तुमच्या? किंवा 8 मिनिटं 25 सेकंद. आपण गपकन उत्तर देऊन टाकतो. एखाद्या वेळेस अशी गफलत होऊ नये म्हणून ही विशेष काळजी आम्ही घेतली पाहिजे. प्रश्न होता, 3 मिनिटांनी अ नळ बंद केल्यास ब या नळास बादली भरण्यास किती वेळ लागेल? त्याचं उत्तर 8 मिनिटं 15 सेकंद. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.